सर्व गुरुवर्यांना माझं साष्टांग नमन. मी Dr.Vrushali Joshi, सेवानिवृत्त प्राध्यापक, भौतिकशास्त्र. आज एक महिपतीनाथ महाराजांचं पद घेऊन त्याचं निरूपण करीत आहे. खरं तर नाथ महाराजांची सगळी पदं एक दुसऱ्याशी निगडीत आहे, एक पद दुसऱ्याशी जोडलेलं आहे. हे पदसुद्धा ज्याचं मी निरूपण करणार आहे ते फक्त चार ओळींचं आहे. लोणीयाची भिंती माखीले काजळ, दीपक पाजळ उदकामध्ये. हे चार ओळींचं पद आहे. प त्या पदामध्ये मला एक ऑडिओ क्लिप पण मिळाली आहे, पण ती इतकी क्लिष्ट होती की मला स्वतःला समजायला खूप त्रास झाला. माझ्या मतीनुसार मी हे निरूपण करीत आहे. कदाचित थोडंसं चूकही असेल तरी मला नंतर व्हॉट्सॲपवर त्याच्याविषयी सुचवावे. पद पहिल्या पदाशी जे आपण दहीकाला आध्यात्मिक गोपालकालाचं पदचं निरूपण केलं होतं, सर्व गोपाळांचे मेळी चोरी करीतो वनमाळी, त्याच्यामध्ये ती दह्याचं विरजलेली चं मडकं आकाशाला लोंबून बांधलेलं होतं आणि महिपतीनाथ महाराजांनी नरहरीनाथांच्या कृपेने ती हांडी फोडली आणि फोडल्यावर जे विरजलेलं दही त्यांच्या चेहऱ्यावर सर्वांगावर पसरलं, म्हणजे त्याला गोपाळी पसरली असं म्हटलेलं आहे. लंबिकेला धार आली म्हणजे त्याचा आस्वाद त्यांनी, त्या लोण्याचा आस्वाद, दह्याचा आस्वाद त्यांनी घेतला. त्याचंच पुढचं पद मला हे वाटतं आहे की लोणीयाची भिंती म्हणजे सहस्त्रारामध्ये ब्रह्मरंध्र छेदताना जे विरजलेलं दही या लोणी खाली पडलं तर त्या लोण्याच्या भिंती सर्व देहावरून सरकल्या. लोणी खूप लुसलुशीत असतं, मऊ असतं आणि तसंच भगवंताचं हृदयही मऊ मऊ आणि विशाल असतं, माऊलीचं रूप असतं ते आणि स्नेह स्नेहिल असतं. स्नेह म्हणजे चिकणपणा आणि तो स्नेह त्या लोण्यामधनं टपकतो आणि ते ते लोणी स सर्वांगावरती सांडतं. हंडी फोडल्यावर लोणी सर्वांगावर सांडतं आणि त्या लोण्याच्या पसरलेल्या सगळ्या लोण्याच्या भिंती वितळतात आणि त्या वितळून म्हणजे निर्गुणात एक होऊन जातात असा एक अर्थ होऊ शकतो. आणि निर्गुण रूपामध्ये त्या विरल्या सगळ्या लोण्याच्या भिंती की परब्रह्माचे दर्शन होते. पण हे जी गोपाळी त्यांच्या चेहऱ्यावर आली होती त्यामुळे त्यांना दिसेनासे झाले होते. आणि सद्गुरू जेव्हा डोळ्यात अंजन घालतो तेव्हाच ते दिव्यदृष्टी प्राप्त होते आणि विश्वरूप दर्शन होतं असा उल्लेख आहे. माखीले काजळ म्हणजे गुरुनी डोळ्यात काजळ घातले तेव्हा नाथ महाराजांना दिव्यदृष्टी झाली आणि त्यांनी पुढचे दृश्य पाहिले. आणि त्या त्याच्यानंतर त्यांना सतरावीमध्ये सतरावी म्हणजे जे अमृत कुंभ होता, सतरावीचे स्नान, सोळा काळानंतर सतरावी काळा जी गंगा होती त्या उदकामध्ये हे विश्वरूप दर्शनातले दिसलेले सूर्य ह्यांचं प्रतिबिंब त्या उदकामध्ये पडलं आणि त्या उदकामध्ये असं दिसलं की कोटी कोटी सूर्याचे बिंब म्हणजे दीप प्रज्वलित केले आहे, दिवे लावले आहे, दीपक पाजळ उदकामध्ये, असा मला पहिल्या ओळीचा अर्थ वाटला आहे. आणि आता आपण पूर्ण पदाकडे वळूया. लोणीयाची भिंती माखीले काजळ, दीपक पाजळ उदकामध्ये. याबद्दल संत तुकाराम म्हणतात, श्वेत कृष्ण पीत प्रभाभिन्न, चिन्मय अंजन सुदले डोळा, तेणे अंजन गुणे दिव्यदृष्ट झाली, कल्पना निभाली द्वैताद्वैत, देशकाल वस्तुभेद मावळला, आत्मा निर्वाळला विश्वाकार, न झाला प्रपंच आहे परब्रह्म, अहम सोहम ब्रह्म आकळले, तत्त्वमसी विद्या ब्रह्मानंद सांग, तेची झाला अंगे तुका आता. तुकारामांनी असं म्हटलं आहे की सद्गुरू जेव्हा डोळ्यामध्ये अंजन घालतो म्हणजे आपल्या मनावरची काजळी पुसतो आणि काजळ डोळ्यात घाल घालून दिव्यदृष्टी जेव्हा देतो तेव्हाच ते आपल्याला द्वैताद्वैत समजू शकते. आत्मा त्यावेळेला निर्वाळला, विश्वाकार झाला आणि परब्रह्म दिसला, अहम सोहम हे कळले, ब्रह्म कळले, तत्त्वमसी हे कळले. आणि ते सा सगळं झाल्यावर म्हण तुकाराम म्हणतात की आनंद झाला.
तर गुरुच्या अंजनाविण ती दिव्य दृष्टी, अंजन म्हणजे काजळ असतं आणि अंजनाविण दिव्य दृष्टी मिळू शकत नाही. म्हणून लोणीयाची भिंती माखीले काजळ, दीपक पाजळ उदकांमध्ये. आणि ते अंजन घातल्यावर त्यांना सगळं स्पष्ट दिसू लागलं, श्रीकृष्णाचं विश्वरूप दर्शन दिसू लागलं आणि त्या दर्शनामध्ये कोटी कोटी सूर्य दिसले आणि ते सूर्य सतरावीच्या उदकामध्ये त्याचे त्यांचे प्रतिबिंब पडले आणि असं वाटलं की कोटी कोटी दीपक तिथे लागलेले आहे पाण्यामध्ये. असा हा पहिल्या ओळीचा अर्थ मी काढला आहे. दुसरी ओळ आहे की सोनियाची हांडी निळाचे झाकण वायूचे अगण उतू आले. हे पंचतत्वाशी संबंधित आहे. दासबोधात लिहिले आहे की पृथ्वीहून मृदू जळ, जळाहून तो अनळ, अनळाहून कोमळ वायू जाणावा, वायूहून ते गगन अत्यंतची मृदू जाण, गगनाहून मृदुपूर्ण ब्रह्म जाणावे, वज्रास असे भेदिले परी मृदुत्व नाही गेले. की सगळे तत्व एक दुसऱ्याशी संबंधित आहे. पृथ्वीहून जळ कोमल असते, जळाहून अग्नी कोमल असतो, विरळ असतो, आणि अनळ अनळ म्हणजे अग्नीहून वायू कोमळ असतो, वायूहून गगनसुद्धा कोमळ असतो, तो अत्यंतच मृदू असतो. गगनाहूनही मृदुपूर्ण ब्रह्म जाणावे म्हणजे ज्या परब्रह्माच्या भेटीची गोष्टी झाल्या आहे ते माऊली स्वरूपच असतं, ते अगदी मऊ असतं, लोण्यासारखं लुसलुशीतच असतं. आणि आकाशापासून वायू होतो हा तो प्रत्यय येतो. आकाशापासूनच वायूचं उत्पत्ती आहे. आणि वायूची कठीण घिसणी तेथे निर्माण झाला वन्नी. वायू जेव्हा एकमेकांवरती घासला जातो त्यावेळेलाच अग्नीचा निर्माण होतो. वन्नी म्हणजे अग्नी. मंद वायू शीतळ पाणी तेथून झाले आपापासून झाली पृथ्वी, ते नाना बीज रूप जाणावी. हळूहळू मंद धुळधुळ करणारा वा वारा चालत असेल आणि शीतळ पाणी असेल, थंड पाणी असेल तर तेथून झाले आपापासून पाण्यापासून झाली पृथ्वी, ते नाना बीज रूप जाणावे. तिथून नाना बीजरूप पृथ्वी झाली आणि बीजापासून उत्पत्ती झाली. बीजापासून उत्पत्ती व्हावी हा स्वभावाची आहे. मुळी सृष्टी कल्पनेची कल्पना आहे मुळीची. जयेपासून देवत्रयाची काया झाली आणि या बीजापासून सृष्टी झाली आणि सृष्टीपासून तिन्ही देव ब्रह्मा विष्णू महेश यांची उत्पत्ती झाली आणि येथूनच अष्टधा प्रकृतीचा निर्माण झाला. अष्टधा प्रकृती म्हणजे पंच महातत्व आणि त्रिगुणात्मक प्रकृती, तीन गुण आणि मनबुद्धी अहंकार जोडलेला आहे तसं तर.
ते जळ शोषी वैश्वानरू वन्नी झडपी समीरू. आणि हे जे जळ असतं ते वैश्वानरू म्हणजे अग्नी, वैश्वानर शोषून घेतो आणि वन्नी जो अग्नीच्या ज्या ज्वाळा आहे त्या त्याला वारं झडपतं. समीर वितुळे निराकारू, आणि वारं गरम होतं आणि ते वितळतं म्हणजे ते विरळ होतं. जैसे तैसे अग्नीमुळे ते सर्व जळ शोषले जाते व वायू अग्नीला झडपतो म्हणजे अग्नी विझून जातो. नंतर तो वायूही आकाशाच्या ठिकाणी लय पावतो व परब्रह्म मात्र तसेच्या तसेच राहते. ते जसे निराकार आहे तसेच निर्गुण निराकारच राहते. दुसरा एक संदर्भ असा दिला आहे, रूपम वायो स च स्पर्शे लीयते सो अपि चांबरे अंबरम शब्द तन्मात्र इंद्रियाणी स्वयोनिषु. गीतेचा श्लोक आहे आणि एकनाथी भागवतची त्याच्याबरोबर ओवी आहे. तेजाचे जे उरे रूप ते वायू शोषुनी करी अरूप, तेव्हा वायूची एक रूप अति अमुप कोंदाटे, कोंदाटल्या वायूसी गगन जेथीचे तेथे ग्रासी, तेव्हा वायू प्रवेशे स्पर्शी तो उरे अवशेषी स्पर्श मात्र, उरल्या वायूच्या स्पर्शाशी लयो तत्काळ होय आकाशी, आकाश प्रवेशे शब्दासी उरे अवशेषी शब्द तन्मात्र, दशेंद्रियाची मंडळी राजसापासून जन्मली ते निजगुणी सामावली जेवी पंचांगुळी मुष्टी मा माझी. जेवी पंचांगुळी मुष्टी माझी, जशी पाची बोटं मुठीच्या आतमध्ये असतात तशी सत्वरजतम रजोगुणापासून हे जन्मलेले आहे. आणि एक दुसऱ्या त्यांचं कन्व्हर्शन होतं. तेजाचे जे उरे रूप ते वायू शोषून करी रूप, म्हणजे जे तेजा त्या अग्नीचे जे रूप उरतं ते वायू त्याला शोषून घेते, त्याला अरूप करून टाकते. मग तेव्हा वायूची एक रूप होऊन जाते. अति अमुप कोंदाटे, कोंदाटल्या वायूसी म्हणजे त्या गगनाने झाकलेल्या वायूसी गगन जेथेची तेथे ग्रासी, गगन त्याला गिळून टाकतो. तेव्हा वायू प्रवेशे स्पर्शी ते तो उरे अवशेषी स्पर्श मात्र, वायू त्याच्यामध्ये प्रवेश करून जातो. उरल्या वायूच्या स्पर्शाशी लयो तत्काळ होय आकाशी, जी जो वायू उरला असतो गरम होऊन वर होतो, अग्नीमुळे गरम होऊन तो वर होतो, त्याचा लय आकाशामध्ये होऊन जातो. आणि आकाश प्रवेशे शब्दासी, आकाश ज्या शब्दामध्ये प्रवेश करतो, उरे अवशेषी शब्द तन्मात्र म्हणजे फक्त ओंकारचं नादब्रह्म उरतो. दशेंद्रियाची मंडळी राजसापासून जन्मली ते निजगुणी सामावली जेवी पंचांगुळी मुष्टी माझी.
हा दुसऱ्या ओळीचा अर्थ आहे. म्हणजे सोनियाची हांडी म्हणजे जी जेव्हा त्यांना विश्वरूप दर्शनात सूर्य दिसतात खूप सारे, त्या सूर्याचे त्या तापामुळे ती सोन्याची हांडी आणि निळाचे झाकण म्हणजे आकाशाचे झाकण आहे आणि मध्ये वायू आहे, ते वायूचे आधण, त्या सोन्याच्या हांडीत तो वायू गरम होतो आहे आणि वायू आकाशामध्ये विरतो, विलय होतो, त्याचा लय होतो आहे. आणि हेच ती ओवी सांगत आहे. आणि ते उतू येत आहे, म्हणजे इतकं ओतायला गेलं आहे, इतकं ते गरम झालेलं आहे वारं सगळ्या दूर. तिसरी ओळ आहे, आकाशाचा डेरा सुनिळाचे पोटी कैसी नवल गोष्टी बोलू नये. आता सुनीळ म्हणजे काय ह्याचं वर्णन यांनी केलं आहे. सुनीळ म्हणजे ही ज्ञानेश्वराची ओवी आहे. सुनीळ जे ब्रह्मबिंब सतरावीचे विश्वरूप चैतन्य महाकारणी ब्रह्मज्योतीची प्रकाशे करुनी देखे त्रिभुवनी एक वस्तू. ज्ञानदेव म्हणे ज्योतीची जे ज्योती ब्रह्मरंध्री वस्ती परमात्म्याची. म्हणजे सु जे ब्रह्मरंध्रावरती सहस्त्रारावरती जे बिंब दिसतं, स्वरूप दिसतं, कृष्णाचं स्वरूप म्हणा या निळं निळा बिंदू दिसतो, त्याला सुनीळ म्हणतात. आणि हे सतरावीचे विश्वरूप चैतन्य महाकारणी, महाकारण शरीरामध्ये हे चैतन्य रूप विश्वरूप दिसतं. ब्रह्म ज्योतीची प्रकाशे करुनी, आणि ब्रह्मज्योती चा प्रकाश त्यावेळेला दिसतो. देखे त्रिभुवनी एक वस्तू, एकच वस्तू दिसते, ती परावस्तू म्हणा तिला या परब्रह्म म्हणा. ज्ञानदेव म्हणे ती ज्योतीची जे ज्योती, म्हणजे ज्योतीमध्ये ज्योती दिसते. ब्रह्मरंध्री वस्ती परमात्म्याची, ब्रह्मरंध्रात परमात्म्याची वस्ती असते, म्हणजे ब्रह्मरंध्रामध्ये परमात्मा राहतो. अर्थ असा आहे की ब्रह्मरंध्रातील नीलवर्ण बिंदुरूप ब्रह्म सतरावी नावाच्या अमृत सरोवराजवळ महाकारण देहात प्राप्त होते. त्या चैतन्याच्या प्रकाशाने सर्व जगत एक वस्तू आहे असे ज्ञान करून घे आणि जगातील प्रकाशमान पदार्थांना प्रकाश देणारा तो परमात्मा तो ब्रह्मरंध्रात प्रगट होतो असे माऊली ज्ञानदेव सांगतात. म्हणजे ब्रह्मरंध्रात परमात्मा दिसतो, परब्रह्म दिसते, हे ज्ञानेश्वर माऊली सांगतात आहे. आणि ते त्यांना दिसले आणि तिथे त्यांना सूर्यही दिसले विश्वरूप दर्शनामध्ये, आणि त्या सूर्याचे उदकामध्ये प्रतिबिंब झाले आणि तिथे दिवे लागल्यासारखे वाटले. म्हणून ती पहिली ओळ, लोणीयाची भिंती माखीले काजळ, आणि काजळ माखल्याने त्यांचं दिव्यदृष्टी त्यांना मिळाली होती. आणि गुरुच्या अंजना विण हे दिसू शकत नाही. आणि सगळे दिवे त्या उदकामध्ये सतरावीच्या तळ्यामध्ये लागलेले दिसले.
नाथ नरहरी दाविता आकाश महिपती प्रकाश गुरुकृपे. तर नरहरीनाथ महाराजांनी महिपतीनाथ महाराजांना हे असे आकाश दाखविले आहे. दाविता आकाश महिपती प्रकाश गुरुकृपे. आणि महिपतीला एकदम लख्ख प्रकाश दिसला सद्गुरू नरहरीनाथ महाराजांच्या कृपेने महिपतीनाथ महाराजांना असा प्रकाश दिसला आणि त्याचे बिंब सतरावीच्या उदकात दिसले. आणि ती लोणीयाची भिंत कशी मृदू असते तसाच सद्गुरूही मृदू असतो, माऊली मृदू मृदू असते. त्यांचा स्नेह, त्यांचा मस्तकावर हात, त्यांची कृपादृष्टी मिळाल्यावरच हे सर्व संभव होऊ शकते. सद्गुरुनाथ महाराज की जय. धन्यवाद.